बाबा, जे आपले घर, परिवार, आपल्या मुलांसाठी जीवनभर काम करतात, किती काही सहन करतात आणि येताना पूर्ण घराची खुशी एका छोट्याशा झोळीत घेऊन येतात, ते माझे बाबा.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
जेव्हा मी डोळे बंद करते, तेव्हा फक्त बाबा तुझ्या आजूबाजूला असल्याची जाणीव होते.
मुकी मुकी माया त्याची, मुखी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, ये जाईना पाचोळा जीन रानो माळ, जीन रानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाबा, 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 बाबा.
आई घराचं मांगल्य आहे, तर बाबा घराचे अस्तित्व आहेत.
बाबा हे उमजायला तुम्हाला एकतर बाबा व्हावं लागेल, तेव्हा या दोन शब्दांचा मतितार्थ समजेल. शाळेत शिकताना भिंतीवरती सुंदर सुविचार ऐकलाय, वाचलाय की आई हे दोन शब्द मखमलीच्या पेटीत जपून ठेवण्यासारखे आहेत, पण बाबा हे दोन शब्द रत्नांच्या पेटीत जपून ठेवण्यासारखे आहेत. समाजात आई बाबांना अगदी हे दोन शब्द एका तराजूत टाकले तर पॅरलल होतील का हो? नाही. कैकांनी बाप रेखाटलाय पुस्तकांमध्ये, मारझोड करणारा, तापट, व्यसनी, दारू पिणारा असतीलही समाजात असे 90% किंबहुना 10%, पण इतर त्या 90% बाबांचं काय? आणि म्हणूनच मी वारंवार सांगत असतो आईबद्दल की भुकी चारा पिल्लांच्या हळूच चिमणी देई, गोठ्यात वासरांना चाटतात गाई, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. असं जरी तुम्ही म्हणत असाल तर त्याच्याहून पुढे जाऊन आवर्जून सांगेन की एखाद्या कुटुंबाला प्रकाश देणारी ज्योत म्हणजे आई असेल, परंतु त्या ज्योतीचे चटके सहन करणारा दिवा म्हणजे बाप आहे. ज्यांना बाप लवकर हयात अगदी असताना सोडून गेलाय ना, त्यांना बाबा या शब्दाचा अर्थ किंवा बाप उमजायला वेळ लागला नसेल, त्यांनी उमजला आणि अगदी समजला असेल बाप. तर आपल्या सर्व बाबांसाठी एक थीम डान्स सादर केला, टाळ्यांचा प्रतिसाद त्या बाबांसाठी. आणि म्हणूनच आई बाबा या दोन शब्दांवरती काय बोलावं, 500 अगदी पानांचा एक छानसा पुस्तकी होऊ शकेल. आई आणि बाबा संतांपेक्षाही श्रेष्ठ आहेत, कारण आपल्या संस्कृतीत मातृदेवो भव आणि पितृदेवो भव असं म्हटलं जातोय. पण आवर्जून सांगू का आई पुढे का आहे? एखाद्या जर लेकराला एखादा दुर्धर आजार झाला ना, तर त्याची सेवा करताना वडिलांपेक्षा आईच अगोदर दिसेल. म्हणून आईसाठी सुद्धा सर्वांनी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा. मंचावरती मी आमंत्रित करतोय, एक सत्कार आहे खरं तर त्यांच्या पॅरेंट्सनाच येऊ द्या. वामिका कडू, येस, चला मंचावरती. आगरी कोली, येस, खरं तर आगरी कोली कराडी आई शांतेश्वरी सामाजिक संस्था आयोजित डिनोड फेस्टिवल द्रोणागिरी महोत्सव 2024, 2024. आणि वामिका.
मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा 50चा
येस, तर या वामिकाला या महोत्सवाची एक एक तारका.
हे ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, घे, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा.
हिची साडी, हिच्या अंगावरचे दागिने म्हणजे संस्कृती सांगून जातोय. या समाजा एवढे दागिने इतर कुठल्या समाजात पाहायला मिळणार नाही आणि जेवढे दागिने तेवढाच प्रेम. आता आगरी कोली कराडी जीवाला जीव देणारे आणि वेळ प्रसंगी जीव घेणारे, आणि म्हणूनच या संस्कृतीतील माणुसकी, प्रामाणिकपणा आणि त्याचबरोबर मेहनत, परिश्रम हे पाहायला मिळेल. या स्कूलिंग बाय पायल पाटील आणि प्रीत वांद्रे. तर आमच्या या फेस्टिवलचा एक छोटा ब्रँड अँबॅसेडर. लुक आवडला असेल तर सर्व छोट्यांसाठी अगदी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद त्या वामिकासाठी द्यायचा आहे. त्यांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती केला जातोय. आणि उरण द्रोणागिरी फेस्टिवल 2020 मधील या मंचावरती छोटी तारका या ठिकाणी अगदी आपला लुक, नाव आहे वामिका. आणि वामिका